एकच सूचना आहे की प्रवेश सोहळा होईल, मी एका एका गावाचं नाव या ठिकाणी घेईल, जे प्रवेश करतील त्यांचं नाव घेईल. कुणीही उठायचं नाही, सर्वांनी शेवटपर्यंत, शेवटचा प्रवेश होईपर्यंत थांबायचं. आता यानंतर आपले सर्वांचे लाडके नेते चव्हाण साहेबांना टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करू.
परतूर विधानसभा संघामध्ये होणाऱ्या या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या या मेळाव्याला ज्याचं मार्गदर्शन आपण आताच ऐकलं, आमचे ज्येष्ठ सहकारी, या भागाचे फिक्स आमदार आणि फिक्स आमदारच नाही फिक्स मंत्री आमचे सहकारी बबनरावजी लोणीकर, युवा भाजपचे आमचे प्रदेश सचिव राहुल भैया, तालुकाचे अध्यक्ष शत्रुघ्न कणसेजी, मंठा तालुक्याचे अध्यक्ष सतीशराव निर्वळ, गणेशरावजी खवणे, रमेशरावजी भापकर, संभाजीराव वारे, राजेश मोरे, अशोकराव वरकुले, बद्रीनारायण ढवळे, संपत टकले, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष, ओबीसी मोर्चाचे नंदकिशोर गांजे, अंकुशराव बोबडे, ज्ञानदेव शेजूळ, संदीप भैया गोरे, रवी सोळंके उपसभापती, तुकाराम सोळंके, सुधाकर सातवनकर, प्रकाश टकले, या ठिकाणी उपस्थित असलेले वसुजी जोगस, मंचावर उपस्थित असलेले आमचे भाजपाचे सर्व आपले पदाधिकारी नेते, आजच्या या विराट सभेला या ठिकाणी आलेले सर्व भाजपाचे नेते कार्यकर्ते, पक्षात या ठिकाणी प्रवेश करू इच्छिणारे, आज भाजपामध्ये प्रवेश घेणारे, तालुक्यातील मतदारसंघातील विविध भागातून आलेले सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, बबनरावजी आज या ठिकाणी हे सर्व पाहिल्यानंतर मला वाटतं फक्त इलेक्शन उद्या लागलं असतं तर उद्याच मतदान झालं असतं.
या ठिकाणी काही वेगळी सभा घेऊन काही सांगावं अशातला भाग नाही आहे. या भागातले कार्यकर्ते, तुमच्या भागात तुम्ही केलेलं प्रचंड काम हे दाखवतं या सर्वांच्या उपस्थितीमध्ये की ही मंडळी तुमच्या नेतृत्वाखाली या विधानसभा मतदारसंघामध्ये जोरदारपणे येणाऱ्या विधानसभेमध्ये सर्वाधिक मताधिक्याने आपली जागा येणार आहे, या मतामध्ये मला अजिबात शंका नाही. माझा कार्यक्रम याच्या बावनकुळे साहेबांशी माझी चर्चा झाली, त्यांनी मला सांगितलं की मराठवाड्यातल्या काही मतदारसंघात तुम्ही गेलं पाहिजे, कार्यकर्त्यांना भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे. मी त्यांना सांगितलं, मी संघटने मी कुठे जरी होतो, काँग्रेसमध्ये असताना सुद्धा संघटनेमध्ये मी काम या अगोदर मी केलेलं आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्याच्या काय व्यथा आहेत, कार्यकर्त्याची काय मानसिकता आहे, त्या भागातल्या लोकांचं काय म्हणणं आहे हे मी जवळून जाणतो, समजतो आणि त्यामुळे मला परतूर मतदारसंघामध्ये जायला जरूर आनंद होईल की मी आवर्जून आमच्या अध्यक्षांना सांगितलं. याच्या अगोदर कार्यक्रम ठरला होता, पण अचानक राष्ट्रपती महोदया या नांदेडहून त्यांचा दौरा ठरला आणि ते नांदेडला, उदगीरला वगैरे त्यांचा दौरा ठरल्यामुळे मला तो कार्यक्रम येता आला नाही, कारण राष्ट्रपती महोदयांना त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करणं हे माझं कर्तव्य होतं. काल आमचा हा कार्यक्रम नंतर पुन्हा ठरला आणि कार्यक्रम ठरला रात्री दहा वाजता मला फोन आला की आज अमितभाई शहा आपले गृहमंत्री आज मुंबईमध्ये आहेत आणि त्याच्यासोबत बैठक आहे आणि तुम्हाला यायचं आहे. मी रात्री बबनरावजींना, राहुल भैयाला निरोप दिला, बाबा काय करायचं आता हा प्रश्न आहे माझ्यासमोर. तुम्हाला साहेब तुम्ही जर आला नाही तर मेसेज असा जाईल की तुम्हाला कोणी थांबवलं म्हणून तुम्ही आला नाही, आणि म्हणून मी मेसेज द्यायला आलेलो आहे, मला कोणी थांबवलं नाही आणि थांबणार नाही हे सांगण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. आज मी आलेलो आहे भाजपाच्या नेतृत्वाला अधिक मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून, मराठवाड्याला खऱ्या अर्थाने चांगलं नेतृत्व, एक सामूहिक नेतृत्व, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये लोकांमध्ये काम करणारे असे एक नेते आहेत की ज्यांनी मराठवाड्याला पिंजून काढलंय, मराठवाड्याला शक्ती दिलेली आहे, मराठवाड्याचं नाव उंचावण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामध्ये आमच्या बबनरावजींचा नंबर एकला आहे मी म्हणलं तिथे खोटं नाही.
आणि त्यामुळे माझ्यासारख्या माणसाची जरूर भावना आहे जे लोकांमध्ये वावरणारा कार्यकर्ता, लोकांमध्ये फिरणारा नेता आहे, लोकांची नाळी नाळ समजणारा माणूस आहे, अशा माणसाला अधिक ताकद दिली पाहिजे. माझी विनंती आहे मराठवाड्यातल्या माझ्या तमाम सहकारी मित्रांना, या निवडणुकीमध्ये भाजपाच्या आपल्या अशा नेत्यांना आपण ताकद द्यायची आहे की पुढील पाच वर्ष तुम्हाला सांगायची गरज पडू नये अशा मजबूतीने काम करणारे नेते बबनरावजींचे सारखे, राहुल भैया सारखे हे सहकारी या भागाला गेल्या पंधरा ते वीस वर्षाच्या अधिक कालावधीमध्ये यांनी न्याय दिला आहे, ताकद दिली आहे, शक्ती दिली आहे. प्रश्न जाणतात, प्रश्न समजतात. अनेक वेळा पाहतो आपण लोकांना प्रश्नच माहीत नाही, सभागृहात काही बोलत नाही, गावात फिरत बसतात, दहा गोष्टी सांगत, सभागृहात एक शब्दही बोलता येत नाही. तर तुम्हाला अभिमान आहे, महाराष्ट्रातल्या विधानसभेमध्ये अनेक वर्ष मी काम केलंय, पण हे काम करत असताना बबनरावजींची जी तडप आहे मराठवाड्याविषयी, तुमच्या भागात तर आहेतच, परतूर विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत जे आहेतच त्यांची इच्छाशक्ती आहे काम करण्याचं दाखवून दिलंय. अनेक उदाहरणं त्यांनी आपल्याला या ठिकाणी नमूद करून सांगितले, कुठले कुठले प्रश्न त्यांनी हाताळले आहेत. एवढंच नव्हे तर ज्या ज्या वेळेस मराठवाड्यातले प्रश्न उपस्थित होतात, माझ्या खांद्याला हात खांदा देऊन काम करणारं काम आपण कोणी केलं असेल तर बबनरावजींनी केलेलं आहे, मुद्दाम सांगितलं. आणि त्यामुळे आपली वीस भूक, आपली भूक भूक जी आहे ती विकासाची आपली भूक आहे. आपल्या क्षेत्रामध्ये कामं झाली पाहिजेत, मराठवाड्याचा अनुशेष दूर झाला पाहिजे, पाण्याचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, वाहून जाणारं पाणी थांबवता आलं पाहिजे, रस्त्याची कामं झाली पाहिजेत आणि लोकांना सहज उपलब्ध असणारा नेता हवा असला पाहिजे. फोन लावला रात्री बारा वाजता तर फोन उचलणारा माणूस पाहिजे. तो कोण असेल तर राहुल भैया आहेत आणि आमचे कोणीकर साहेब आहेत. मराठवाड्यातले अनेक नेते आता काँग्रेसमध्ये फिरू लागले, कधी फिरायचे नाही तर आता येऊ लागले. यांना गाठणं अवघड आहे, फोन बोलणं पुरतंच काम आहे. आधी एस एम एस करा आणि मग यांना भेटा. गावात असताना सुद्धा एस एम एस करावा लागतो की साहेब तुम्हाला भेटायला कधी येऊ म्हणून. ते तुम्हाला चालणार आहे का? चालणार आहे का? आपल्याला बबनराव सारखा माणूस पाहिजे, राहुल भैयासारखा व्यक्ती तरुण पाहिजे. Twenty four hours, twenty four by seven, चोवीस तास या भागातले प्रश्न सोडवण्याकरता तत्परतेने तुम्हाला उपलब्ध असला पाहिजे. एस एम एस करायची गरज पडू नये, वाट पाहायची गरज पडू नये, अपॉइंटमेंट घ्यायची गरज पडू नये. तितका ग्रामीण भागाशी शहरी भागाशी समरस होऊन काम करणारा माणूस पाहिजे मित्र हो. आणि म्हणून हे नेतृत्व आपला जोपासायचं, लक्षात ठेवा.
नेहमी प्रयोग करून चालत नसतो. पाच वर्षाला ह्याला द्या, पाच वर्षाला दुसऱ्याला द्या, तिसऱ्याला द्या. दुर्दैवाने आपण मराठवाड्यातील माणसं एवढी भोळी भाबडी आहोत की कोणी काही येतं, काही सांगतं, चुकीचं नॅरेटिव्ह या ठिकाणी सेट केलं जातं आणि त्या चुकीच्या मार्गदर्शनाखाली आपण भलतंच काहीतरी करून बसतो. लोकसभेत काय घडलं? लोकसभेमध्ये आपलं आरक्षण जाणार आहे. लोकांच्या मध्ये एका प्रकारचं चारशे पार कशाला पाहिजे, तर चारशे पार झाल्यानंतर मोदीजींकडे एवढं बहुमत मिळेल की त्या बहुमताच्या आधारावर तुमचं तुमचे आरक्षण रद्द होणार आहे, एस सी एस टीचं आरक्षण रद्द होणार आहे, आपल्याला संविधान आपलं बदलणार आहे. लोकांच्या मनामध्ये अशा प्रकारचं काहीतरी वातावरण निर्माण करून दिलं की किती खुलासे करत बसा, पण लोकांना वाटलं की हे कशाला चाललंय, काय चाललंय. मित्र, चारशे पार झालं असतं तर कोणाची मदत घ्यायची गरज पडली नसती. ही त्याच्या मागची भूमिका आहे. स्वबळावर, स्वशक्तीवर. आमचं म्हणणं तेच आहे की स्वबळावर भाजपचं सरकार देशात आलं असतं तर अधिक सुकर झालं. ठीक आहे, आजही मित्रपक्ष आहेत आपल्या, तो विषय नाही आहे. मी काय मित्रपक्षावर टीका करायला बोलत नाही या ठिकाणी, पण जो निर्णय घेण्याची क्षमता बहुमताने आल्यानंतर जी ताकद मिळते आपल्याला, ग्रामपंचायत बहुमत असलं तर सरपंच चांगलं काम करू शकतो, आणि ग्रामपंचायत थोडी फिफ्टी फिफ्टी झाली, मग ह्याला बोलो, उसको बुलाओ, उसको बुलाओ, मग ते म्हणते हम आते, हमको क्या देते. हा कार्यक्रम सुरू होतो आणि तो कार्यक्रम देशात सुरू होऊ नये ही प्रामाणिकपणे काळजी तुम्हाला आम्हाला घ्यावी लागते. आणि देश मजबूत, पंतप्रधान मजबूत तर देश मजबूत, मुख्यमंत्री मजबूत तर राज्य मजबूत. आणि म्हणून बहुमत बहुमत आपल्याला या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त जागा भाजपाला मित्रपक्ष घेतलेत आपण सोबत, ठीक आहे. राजकीय ज्याला प्रॅक्टिकल भूमिका घ्यावी लागते आपण घेतली, सोबत आपण एकनाथ शिंदे साहेबांना घेतलेला आहे, अजितदादांना घेतलेला आहे. ही जी आपली महायुती राज्यामध्ये आहे ती महायुती आपल्याला सक्षम करून ताकदीने आणावं लागणार आहे. छोटे मोठे विषय सोडून द्या, प्रत्येक निवडणुकीत काही ना काही राहतच ना, हे राहिलं ते राहिलं, रस्ता राहिला, खड्डे झाले, अमुक झालं तमुक झालं, आहे, मी काही नाही म्हणत नाही आहे, पण व्यापक विचार करा. आपलं जर राज्य पुढे चांगलं आलं आणि येणारच आहे, आपलं जर राज्य बहुमताने आलं आपली गाडी सुसाट सुटेल आणि पुढची पाच वर्ष पुढची पाच वर्ष यांनी किती बोंबा घातल्या तरी आपलं राज्य हलणार नाही, स्थिर राज्य आपण करू शकू. आणि आपल्या योजना ज्या आपण आज दिलेल्या आहेत त्या योजना आगामी पाच वर्षामध्ये भक्कमपणे आपण चालवू शकू, पैसे उपलब्ध करून देऊ शकू, जनकल्याणकारी योजना आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो. अनेक गोष्टी आहेत. पुढचा पाच वर्षाचा कालावधी फार महत्त्वाचा आहे, सोपा नाही एवढा. आपण जर चांगलं केलं तर चांगलं घडेल, आपण जर भलत्या सलत्या नादी लागलो तर मात्र आपलं प्रचंड नुकसान होईल आणि मराठवाड्याचं प्रचंड नुकसान होईल. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. लोणीकर साहेबांचा मी आभारी आहे. शंकरराव चव्हाण साहेबांचा त्यांनी उल्लेख केला. जायकवाडी बांधताना काय विषय होते तुम्हाला माहिती आहे, आम्ही शाळेत होतो. जायकवाडी प्रकल्प करत असताना प्रचंड विरोध झाला. वरच्या भागातल्या लोकांनी दगडं मारली. शंकरराव चव्हाण साहेबाला जात नाईक साहेबांचं मंत्रिमंडळ होतं. वरच्या भागातल्या लोकांनी दगडं मारली, धरण आमचं आम्हाला पुनर्वसन होत नाहीये, आमचे जाग आमची गावं बुडणार आहेत, अमुक आहेत तमुक आहे, भरपूर राजकारण झालं. तर शंकरराव चव्हाण साहेबांनी खंबीररित्या तो निर्णय त्यावेळेस घेतला आणि मराठवाड्याचे पाणी आज आज संभाजीनगर असो, जालना असो, या सगळ्या बीड असो, या सगळ्या परिसरामध्ये आज जे पाणी दिसतंय, पाणी आहे म्हणून मराठवाडा आहे, लक्षात ठेवा. हेच पाणी नसतं तर रेल्वेनी पाणी आणण्याची उदाहरणं आपण पाहिली आहेत. रेल्वेनी पाणी आणलं गेलं, ती वेळ जालन्यावर कधी येऊ नये, ती वेळ काही संभाजीनगरवर होऊ नये. या जायकवाडीला न्याय द्यायचं काम त्यावेळेस झालं आणि त्याचा फायदा मराठवाड्यात तमाम शेतकरी आज करतात. मित्रांनो, विकसित भारताची दृष्टी जी आहे, नुसतं देशाचं राज्याचं मुख्यमंत्रीपद मिळालं किंवा देशाचं प्रधानमंत्रीपद मिळालं आणि रोज खाली फिरत राहिलो असं होणार नाही. व्यापक दृष्टिकोन पाहिजे, मनामध्ये पुढच्या पाच वर्षाचा कार्यक्रम पाहिजे. आणि मोदी साहेबांनी विकसित भारताची कल्पना मांडली आणि सुरुवात झाली, धडाधड काम करायला सुरुवात झालेली आहे. केवळ आणि केवळ मोदी साहेबांनी विकसित भारताची कल्पना मांडल्यामुळे हे शक्य झालं. आणि आम्ही मंडळी जे मोदी साहेबांबरोबर आलेलो आहोत, आम्ही भाजपमध्ये नवीन आहोत, मान्य आहे, पण त्यांचं भक्कम नेतृत्व, काम करण्याची शैली, ताकद देण्याची वृत्ती आणि अविकसित भागाला न्याय देण्याची भूमिका, या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर पुढच्या दहा पंधरा वर्षाचा विचार केला पाहिजे मित्र हो, की आपल्याला पुढे जायचं आहे, आपल्याला मागे जाऊन चालता येणार नाही, आपल्याला पुढे जायचं आहे आणि मराठवाड्याला पश्चिम महाराष्ट्राच्या बरोबरीने पुढे जायचंय, हे आपलं खरं हित राहणार आहे.
आणि म्हणून मित्र, नेतृत्व मजबूत करा. लोणीकरांसारखा एक प्रभावी नेता पंधरा पंधरा वीस वीस वर्ष सोपं काम नाही आहे. अनेक आमदार येऊन गेले, खासदार येऊन गेले, लोकांना लक्षात पण नाही कोण मागे आमदार होता आणि कोण काय होता. आज लोणीकरांचं नाव लोक घेतात आणि पंधरा वर्षाची वीस वर्षाची पुण्याई आहे, काम करायची धमक आहे आणि ताकद आहे. म्हणून आजही गावागावातल्या लाडकी बहिणीची फॉर्म भरल्या गेले का? बारकाईने पाहतात. अंगणवाडी सेविका लावल्या, सरकारी यंत्रणा लावली, महिलांना मिळणारी योजना, दोन महिन्याचे पैसे जमा झाले तुमच्या बँक खात्यामध्ये. आणि हात नाना पटोल्या, कोर्टामध्ये माणसं पाठवले, ही योजना थांबवा, योजना थांबला म्हणून माणसं पडले कोर्टामध्ये. त्यांना भीती वाटू लागली, योजना जर अशा धडाधड जर या सरकारच्या लागू झाल्या, महिलांना तीन गॅस सिलेंडर मोफत, पंधराशे रुपये महिन्याला दर महिन्याला अकाउंटला पैसे जमा होणार, मुलींना शिक्षणाकरता उच्च शिक्षणाकरता विनामूल्य शिक्षण आहे, परीक्षेची फीस पण नाही, प्रशिक्षणार्थींना सुद्धा आपल्या प्रत्येक ग्रामपंचायतीला वगैरे प्रशिक्षण करण्याकरता आणि मुख्यमंत्री दूत योजना आता आणली आहे, त्यातून अनेक लोकांना रोजगार, स्टायपेंड, शिष्यवृत्ती, या सगळं सोपं काम आहे का? लाडकी बहीण म्हणजे अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपये. पण मुख्यमंत्री म्हणले माझी तिजोरी खाली झाली तरी हरकत नाही, हा सरकार जनसामान्याचं सरकार आहे. आणि मला सामान्य महिला बघा तुम्ही किती जो मी पाहतो प्रत्येक महिलांचे मेळावे झाले, लोणीकर साहेबांनी घेतलेच असतील मेळावे, पण मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की सगळे हे मेळावे जे लाभार्थी आहेत त्यांना कळलं पाहिजे की कोण देत आहे, तर महायुती सरकार या ठिकाणी देत आहे, हे पैसे म्हणून आलेले आहे. हे करामत कोणाची आहे तर आपल्या कमळाची करामत आहे, हे लोकांना कळलं पाहिजे. आणि म्हणून मत टाकताना, बटन दाबताना थेट कमळावर बटन दाबल्या गेलं पाहिजे, हे तुमच्या हातामध्ये आहे. मित्रांनो, मला काही संघटनात्मक गोष्टी दोन दोन बोलेन, थोडक्यात सांगेन मी. आलो त्याच कामाकरता, पण सभा सोडून गेली. पण तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की आज बूथ पर मगाशी शंभर मतं प्रत्येक बूथला किमान वाढली पाहिजे. काही बूथ कमी आहेत, कुठे मायनस आहेत, कुठे प्लस आहेत, आहेत प्रत्येक गावामध्ये आहेत. आता गावागावातली कहाणी वेगळीच आहे.
मी पाहतो ग्रामपंचायतीचं इलेक्शन कधी आड येते, कधी सोसायटीचं इलेक्शन आड येते. आम्ही चुकून एकाकडे चहाला गेलो, तिकडे चहाला गेले का, आमच्याकडे येऊ नका, बघा आम्ही काय करून दाखवतो. हाही कार्यक्रम चालते गावामध्ये. आता आम्हाला काय माहिती असते, चहाला बोलून गेलो त्याच्याकडे, पण नाही तिकडे चहाला गेला ह्याच्यामुळे मतं मिळणार आहे का, आम्ही दोनशे मायनस करून दाखवतो ह्याचं काय चालतंय गावामध्ये. तर हा जो कार्यक्रम आहे तो मला मराठवाड्यातल्या माझ्या विशेषतः ग्रामपंचायतीच्या मन सहकार्याने विनंती करायची, बाबा हे इलेक्शन ग्रामपंचायतीचं नाही, हे इलेक्शन सोसायटीचं नाही, हे इलेक्शन लोणीकरांना मंत्री करायचं इलेक्शन आहे. हे जो कार्यक्रम चालतो गावागावात, हे काय म्हणजे अडाणीपणा ज्याला म्हणतात ना, काहीतरी गावातलं, आता गावातलं बाबा ठीक आहे बसून मार्ग काढू. आता खड्डा पडला असेल कुठेतरी, पाच वर्ष खड्डा पडणारच, कुठे खड्डा पडला असेल, कुठे काय झालं असेल, कुठे पाणी राहिलं असेल, प्रश्न संपला असं म्हणत नाही मी. प्रश्न मार्गी भरपूर लावले आणि प्रश्न आहेत, जे प्रश्न ते पुढे पाच वर्ष सोडवायचेच आहे आपल्याला. पण जो करणाराच आहे, करता आहे, त्याला संपवून टाकलं. त्याला म्हणतात ना, सोने की अंडा देने वाली मुर्गी, अंडे रोज चाहिए या एकदम मुर्गी काट के अंडे चाहिए? मुर्गी आपली सोने की अंडे देने वाले लोणीकर आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे लोणीकर जिवंत राहिले पाहिजे, सार्वजनिक जीवनामध्ये कार्यरत राहिले पाहिजे आणि म्हणून एक मजबूत नेतृत्व त्यांच्या माध्यमातून आपल्याला ताकदीने त्यांच्या मागे उभं केलं पाहिजे. सगळं व्यवस्थित होईल, चिंताच करू नका. आणि एक गोष्ट चांगली आहे, मी भाजपमध्ये आला म्हणजे एक गोष्ट पाहतोय, जो काम करतो त्याची किंमत वर आहे. काँग्रेसमध्ये थोडं वेगळं होतं, जाऊ द्या मी बोलत नाही, परंतु इकडे मात्र लोणीकरांसारखा काम करणाऱ्या व्यक्तीला तिथे जाण आहे की नाही, जालना मतदारसंघात तालुक्या जालना जिल्ह्यामध्ये लोणीकरांसारखा मातब्बर नेता या जनतेने घडवलेला आहे, याची जाणीव याची जाणीव सर्व लोकांना वरिष्ठ पातळीवर नक्की आहे. मित्रांनो, मी मगाशी बूथवर तुम्हाला बोलत होतो, आपलं बूथ सांभाळा. आपण बूथ कमिट्या केल्या, अनेक लोकांना तिथे सांगितलं बा तू बूथचा बी एल ए हो, तू बूथ कमिटीचा सदस्य हो. अनेक गावात वीस वीस पंचवीस पंचवीस लोकांना नियुक्त केलं. मी तर सगळं विनंती करेन, आपण पाहतो साहेब, लोक आपण जातो मतदानाच्या दिवशी इलेक्शनला जातो, लोक बसतात टेबलावर, साहेब सगळं ओके आहे, काहीच बघायची गरज नाही. आणि ओके काय, मतदान इलेक्शनला कळते काय काउंटिंग दिवस काय चाललंय गावामध्ये. आपले जे कार्यकर्ते आहेत खऱ्या अर्थाने बूथ सांभाळणारा जो आपला कार्यकर्ता आहे त्यांनी बूथवर जास्तीत जास्त वेळ नाही, फक्त तिथे बूथवर न थांबता काही लोकांनी गल्ली बोळात फिरलं पाहिजे. पन्ना प्रमुख जे नियुक्त केलेत ना, त्या पन्ना प्रमुखांनी जाऊन वीस वीस पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास पत्र जे एका पानावर आहेत ती बाहेर मतदानाला काढून नेली पाहिजेत, तर तुम्हाला मतदान होणार आहे. गावात काही ना काही चालत राहते, शेवटच्या रात्रीपर्यंत काहीतरी भानगड चालत राहते. आणि म्हणून सांगायचं काम आहे की आपले शक्ती केंद्र प्रमुख जे आहेत, पाच पाच दहा दहा बूथ ज्यांना काम जबाबदार, त्यांनी वर पाहिलं पाहिजे की खालचं काम माणूस काम करतोय की नाही. नियुक्त्या भरपूर केल्या आहेत आपण, पण नियुक्ती केलेली माणसं खाली काम करतायत का? तुम्ही जर काम केलं तरच होईल ना. सभा झाल्या, बैठका झाल्या, मिटिंग झाल्या, जाहीर सभा सगळं ठीक आहे, पण हे झाल्यानंतर प्रत्यक्ष अंमलबजावणी, आपलं गाव घर सोडून आपण चाललोय दुसरीकडं, गावात काय चाललंय कोणी बघायला तयार नाही आपल्या. त्यामुळे गाव सांभाळा, बूथ सांभाळा. बूथ जिंकलात निवडणूक जिंकाल, आणि निवडणूक जिंकलात लोणीकरांना मुंबईला पाठवाल, आणि लोणीकर मुंबईला गेल्यावर मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु गाव नाही सांभाळलं तर निवडून कसं येणार? हे बघा, कोणी किती प्रतिस्पर्धी काही असो, त्याला कमजोर नाही समजलं पाहिजे. आपण लढायला निघालो ना, रिव्हॉल्वर नाही, मशीन घेऊन घेऊन निघालं पाहिजे. मशीन म्हणजे वैचारिक म्हणून, मशीन मारायला नाही, वैचारिक भूमिकेतून निघालं पाहिजे. हल्ली फार काळजी करावी लागते. चव्हाण साहेब म्हणले मशीन घेऊन निघालं पाहिजे, पेपरला तेवढंच येईल उद्या, म्हणून काळजी घ्यावी लागते. पण सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, आपण शिकारीला निघाल्यानंतर दक्षता घ्यावीच लागेल, मतदान करून घ्यावंच लागेल, मतदान करत असताना काळजी घ्यावी लागेल. जे आपले वयस्कर लोक आहेत मतदान, ती पण आता सोय झाली म्हटलं घरात जाऊन सुद्धा मतदान घेऊ, म्हणून ऐंशीच्या वर्ष लोकांना आपण जाऊन प्रत्यक्ष करून घेऊ शकतो. त्यामुळे सोयी भरपूर झालेल्या आहेत आणि त्यामुळे तुम्हाला या सगळ्या गोष्टीकडे बारकाईने पाहण्याची गरज आहे, हे मला मुद्दाम या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. मित्र, वॉटर ग्रीडचा विषय आहे. आमची भूमिका एवढीच होती त्यावेळेस, एका जिल्ह्यात दुसऱ्या वाद लागू नये. मग काही विषय काही नव्हता, मला मुद्दाम खुलासा केला पाहिजे. वॉटर ग्रीडच्या संदर्भामध्ये आमचं म्हणणं एवढंच होतं, एका जिल्ह्यात सरप्लस पाणी आहे, दुसऱ्या जिल्ह्यात पाणी कमी आहे, इकडून तिकडे पाणी कमी जास्त प्रमाणात, पण एका जिल्ह्यात पाणीच कमी असेल तर त्यावेळेस आपण काळजी घेतली पाहिजे. त्याचं काय होईल, दोन जिल्ह्यामध्ये पाण्याच्याहून वाद निर्माण होतील. एवढं माझं, बाकी काहीच म्हणणं नाही. आज मराठवाड्याचं पाणी, कोकणातलं पाणी समुद्रात वाहून चाललंय, आज नारपारचा आपण चर्चा आपण अनेक वेळा केलेली आहे. कोकणात पाणी समुद्रात वाहून चाललं आहे, मराठवाड्याचं पाणी तेलंगणामध्ये आंध्रामध्ये वाहून चाललं आहे. आणि म्हणून जे जे पाणी वाहून चाललं आहे ते प्रथम अडवलं पाहिजे आणि आपले नदीचे पात्र फुल केले पाहिजे. आणि मग दोन्ही गोष्टी एकदम झाल्या तर शंभर टक्के कोणाचा विरोध राहणार नाही. प्रश्न केव्हा निर्माण होतो? एका जिल्ह्यात तूट आहे, एका जिल्ह्यात भरपूर आहे. तूट म्हणजे एका जिल्ह्यात कमी आहे, दुसऱ्या जिल्ह्यात तूट आहे आणि इकडचं तिकडे गेलं तर उद्या आपण पाहतो अनेक राज्यामध्ये राज्यामध्ये वाद आहे, महाराष्ट्र आणि तेलंगणात वाद आहे, तिकडे मराठवाड्यात आणि उत्तर महाराष्ट्रात किंवा पश्चिम महाराष्ट्रात वाद, जायकवाडीचा वाद सुरू आहे. तर काळजी ही घ्यावी लागेल आपल्याला की वॉटर ग्रीड करताना आपलं जे वाहून चालणारं पाणी ते थांबवता आलं तर प्रश्न काही राहणारच नाही. आम्हा सर्वांची इच्छा आहे की मराठवाड्यामध्ये पाणी आपल्याला मुबलक मिळावं, शेती चांगली व्हावी आणि तरुणांच्या हाताला काम मिळावं, हे पुढचं आपलं स्वप्न आहे, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि म्हणून मराठवाड्यातल्या तरुणांना, लोणीकर साहेब पुढचा जो कालावधी पाच वर्षाचा आहे त्या अजेंड्यामध्ये आपल्याकडे रोजगार मेळावे सुरू करू. आपण रोजगार मेळावे सुरू करू. येतील आठ दहा हजार लोक येतील, भरतील फॉर्म. आठ दहा हजारमध्ये पाचशे लोकांना नोकरी लागतील, पण त्या पाचशे लोकांना नोकऱ्या मिळाल्या की समाधान आपल्या सर्वांना मिळेल की आमच्या भागातली पोरं नोकरीला लागली. ज्यांना शिकायचं नसेल त्यांचा विषय वेगळा आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे, बार्टी आहे, अनेक संस्था आहेत ज्यातून आपल्याला सगळे पैसे शिकायला मिळतात, शिष्यवृत्ती मिळते, आपल्याला काही धंदा व्यवसाय करण्याकरता पैसे मिळतात. आहेत योजना भरपूर आहेत. आपल्या महायुती सरकारने योजना भरपूर आणलेल्या आहेत आणि त्या योजनांचा फायदा निश्चितच आपल्याला घेतला पाहिजे, ही माझी आग्रहाची सूचना निश्चित राहणार आहे. आणि त्यामुळे आपण पाहताय की या सगळ्या गोष्टी, आपला जालना जिल्हा महत्त्वाचा आहे, राजकीय दृष्ट्या सुद्धा ज्वलंत आहे, जाणकार आपण आहात, काळजी घ्या. आणि जे नेतृत्व गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये आपण घडवलंय त्याला अधिक ताकद द्या, पुढचं माझ्यावर सोपवा. आम्ही आहोत बबनरावजींच्या बरोबर, आम्ही आहोत बबनरावजींच्या खुल्या मनाने आहोत. मराठवाड्याचा जो जो सक्षम नेता असेल, त्याची पार्श्वभूमी आहे, काम करायची ताकद आहे, इच्छाशक्ती आहे, अशा नेत्याला ताकद नाही देणार तर दुसरं कोणाला देणार? तर शेवटी निवडून आणायची जबाबदारी तुमच्यावर, निवडून आणायची जबाबदारी तुमच्यावर आहे. तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडा, AshokChavan आपली जबाबदारी पार पडेल, तुम्हाला चिंता करायची गरज नाही. आणि म्हणून अधिक वेळ मी घेत नाही, आपल्याला यायला मला उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा ही निवडणूक ही फक्त बबनरावजींच्या पुरती मर्यादित नाही आहे, ही महाराष्ट्राची निवडणूक आहे. महायुती सरकारची आपली निवडणूक लक्षात ठेवा. इथलं येणारं सरकार आपलं सरकार राहणार आहे आणि त्यामुळे आपलं सरकार आणायचं असेल तर जिल्ह्यातला फक्त एकच नाही, बाकी मतदारसंघामध्ये महायुतीचे जेवढे उमेदवार असेल ताकदीने त्यांच्या मागे आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करून लोणीकरांना शुभेच्छा देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुणी जागेवर उठू नये, विनंती सर्वांना आहे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश या ठिकाणी घ्यायचा आहे. व्यासपीठावरच्या प्रमुख मंडळींना एक विनंती होती की प्रवेश करणाऱ्यांची संख्या थोडीशी मोठी असल्यामुळं या ठिकाणी सर्वांनी पदाधिकाऱ्यांचं स्वागत भारतीय जनता पार्टीमध्ये करायचे. पंचायत समिती कारळामध्ये जे माझ्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून उमेदवार त्या ठिकाणी आमच्या विरोधात उभे होते आणि ज्यांनी ताकदीची मतं या सरकारमध्ये घेतली ते जीवनराव येवले, गणेशराव येवले, रामेश्वरराव येवले, केशव येवले, आमचे मित्र पत्रकार आणि मराठा चळवळीतले आघाडी कार्यकर्ते माऊली सोळंके, केशवांना सोळंके, प्रल्हादराव शेळके, गणेशराव राठोड, गोविंद शेळके, विष्णुपंत सोळंके, दिगंबर येवले, प्रल्हाद सोळंके, माऊली खरात, अमोल सोळंके, विष्णू लांडगे, भानुदास सोळंके, भाऊराव चव्हाण, वसंतराव थोरात, बाळासाहेब थोरात, प्रदीपराव सोळंके, रवींद्रजी सोळंके, सर्वांनी व्यासपीठावर यायचे, त्यांचे त्यांचे मी नाव घेतोय. थोडासा पाठीमागे उभं राहावं. सतीश भाऊ, पदाधिकाऱ्यांना हो जिजाबाई प्लीज विनंती आहे, प्रवेश करणाऱ्यांचा स्वतंत्र आहे, फोटो येऊ द्या. नवनाथजी सोळंके, संतोष सोळंके, हरिभाऊ सोळंके, अमोल सोळंके, अनिलराव सोळंके, गणेश गणेश नाना येवले, रामेश्वरराव येवले, प्रल्हादराव सोळंके, विठ्ठलराव सोळंके, भानुदास सोळंके, भाऊराव चव्हाण, धनु गणेश आपला.